बारामध्ये या ठिकाणी तीन गाड्या आणि तीन गाड्या त्या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी गट विजेता? बाराव्या गटात तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. अलीकडे राजा सर्जा, पलीकडे बुलट. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर. या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेरून चालत त्या साऊंड सिस्टीम वाले सोन्या भाऊ, पुढचे बॉक्स बंद पडले तेवढे येऊन चालू करा दादा पटकन.
नक्की मालकानं आता काय कुठलं औषध चालू केलंय काय माहिती.
गड क्रमांक तीन मध्ये ज्या बैलगाडी मालकाने निकाल दिला त्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी यायचंय.
बोला की.
आपला या ठिकाणी निकाल कॅन्सल केला जातोय.
हो आहे की.
आणि अजित खायला निकाल बघितल्याशिवाय वरचा निकाल देऊ नका अजिबात.
विशाल कुठला? या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली निशांची. त्या निशान बैलाचे मालक कैलासवासी संजय काका जम शामराव जगदाळे शिरवडे यांच्याहून या ठिकाणी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांना पाचशेचं बक्षीस आहे. आप्पा ड्रायव्हर करुंडेकरांना ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.